पहिल्यांदा तर जी घटना अ, त्या ठिकाणी घडली आणि ज्या प्रकारे तो पुतळा खाली आला, निश्चितपणे ही सगळी घटना लाजीरवाणीच आहे. म्हणजे या घटनेचं कोणी समर्थनही करू शकत नाही आणि त्याचं दुःख देखील सगळ्यांना आहेच. किंबहुना माननीय मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे, आम्ही देखील त्याची माफी मागितली आहे, सगळ्यांनीच माफी मागितली आहे. कारण महाराष्ट्रातला जो सामान्य माणूस आहे त्याच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांची प्रतिमा ही ईश्वरासारखी आहे, देवासारखी आहे, तो देवासारखा मानतो. त्यामुळे एक प्रकारे अ, ईश्वराच्या मूर्तीचं भंजन झाल्यावर जेवढं दुःख होतं तेवढंच दुःख हे सामान्य माणसाला झालेलं आहे आणि म्हणूनच आम्ही अ, सगळ्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी देखील त्यात मागितलेली आहे.